ॐ वन्दे स्वरूपानन्दं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. आदरणीय स्वामी भक्त व.दा. भट लिखित स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील पुष्प पहिले भाग 11वा. दिनांक 22 जानेवारीला सकाळी 8:30 वाजता मामा खोलीत असताना धोतर, कोट, टोपी घातलेले एक गृहस्थ आले. श्रींना नमस्कार करून ते बाकावरच मामांच्या शेजारी बसले. श्रींनी मामांना त्यांची ओळख करून दिली. ते गृहस्थ म्हणजे गणेश गुळ्याचे श्री स्वामींचे गुरुबंधू V. U. Patwardhan होते. डॉक्टर देवधरांकडे औषधासाठी ते पावसला आज आले होते. मामांची त्यांना ओळख करून देताना श्री म्हणाले, हे मुंबईचे ल. रा. फडके. अधूनमधून ते मुंबईहून गाणगापूर, अक्कलकोटलाही जाणारे आहेत. बाबा महाराज सहस्रबुद्धे यांचाही सहवास त्यांना लाभला आहे. श्री विठ्ठलरावांनी आपल्या परंपरेचा मार्ग त्यांना दिला. गेली 7-8 वर्ष इकडे येईन येईन म्हणता 4-5 दिवसांपूर्वी येथे आले आहेत. उद्या परवा जाणार म्हणतात. नंतर श्री पटवर्धन मामांकडे पाहत म्हणाले, पूर्व प्रारब्धाने पिंड तरकट असल्याने मी अशीच काही वर्ष फुकट दवडली. विवेक होता तरी संशय असावयाचाच. पण श्री अप्पांच्या गुरुपरंपरा कृपेनं आज सोहम भावाचा अनुभव घेऊ लागलो आहे. सद्गुरू कृपा हीच खरी. असं म्हणताना त्यांना प्रेमाश्रू आले. थोड्या वेळानंतर प्रसाद घेऊन श्री पटवर्धन गेले. नंतर श्रींनी मामांची काही काव्यरचना वाचली. त्यावर श्री म्हणाले, काव्यानंदसुद्धा त्याचेच पासून, मूळ तेच, तेच पहावे आणि अखंड भोगावे, सर्वत्र त्याचेच दर्शन घ्यावे. मध्येच मामांनी श्रींचा हस्तस्पर्श होऊन माळ मिळावी म्हणून श्रींच्या पुढे स्वतःची तुळशीची माळ ठेवली. श्रींनी ती हातात घेऊन सोहम चिंतन थोडा वेळ करून मामांना परत दिली.
नंतर श्री म्हणाले, माळ, जप, मृगाजीन, आसन ही साधकास साधकावस्थेत स्थिर करण्याची फक्त साधने. परतत्वावर अलक्ष लक्ष अखंड ठेवणे हे मुख्य. बाह्य गोष्टी गौणच. नंतर श्री मामांना म्हणाले, तुम्हास घरी सर्व काय म्हणतात? सर्वजण बाबाच म्हणतात, मामा म्हणाले. मग बाबा महाराजांच्या फोटोकडे पाहत श्री म्हणाले, वा छान, मग बाबाप्रमाणे झाले पाहिजे. गुरुनिष्ठा, सतत भजन, एकच वस्तूच्या निदिध्यासानं गुरुतत्वात लीन व्हावयाचं. अखंड सोहम हाच मार्ग. असो. श्री अप्पांबरोबर भोजन करण्याचा आनंद आज मामांना लाभणार होता. दुपारचे 12:30 वाजले. अप्पा हळूहळू अगदी मंद पावलं टाकीत भाऊंसमवेत खोली बाहेर आले. ओटीवरच्या दोन पायऱ्या फारच सावकाश चढाव्या लागल्या. आतील खोलीत जेवणाची पानं वाढली होती. श्री स्वामींनी एकदा नमस्कार केला. प्रसन्न अंतःकरणानं पानाभोवती चित्रावती ठेवल्या. 2-3 घास घेतले. एक पांढरी शुभ्र मांजरीण आणि तिचं पिल्लू इकडे तिकडे धावू लागलं. ती म्याव म्याव करत होती. श्रींनी त्या मांजरीला 2 घास दिले. ती श्रींच्याच पाटाशेजारी बसली. भोजन प्रसंगी मामा आणि भाऊंच्या गप्पा गोष्टी चालल्या होत्या. श्रींचा स्वभाव अबोल, पण अधूनमधून चेहऱ्यावर स्मितभाव उमटत होते. मामांचा अति बोलण्याचा स्वभाव श्रींच्या अबोलपणामुळं फारच उठून दिसत होता. स्वामींचं भोजन फारच लवकर आटोपलं. सर्व मिळून 4-5 घासांचं जेवण त्यांचं. मामांना श्रींनी तुमचं जेवण सावकाश चालू दे म्हणून सांगितलं. मामांचे आणि भाऊंचे भोजन संपेपर्यंत श्री पाटावर स्वस्थपणे अनुसंधानातच होते. प्रथम श्री अप्पा उठल्यावर मामा उठले. मामा पुढे झाले. श्रींच्या हातावर पाणी घालताना त्यांच्या हाताच्या मृदू आणि कोमल त्वचेकडे मामांचं लक्ष वेधलं गेलं. नंतर श्री विश्रांतीसाठी खोलीत गेले.
आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.